हे हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? तर आजच्या माझ्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत ब्रेड पिझ्झाची रेसिपी शेअर करणार आहे. झटपट होणारी रेसिपी आहे, लहान मुलांसाठी खूप छान अशी रेसिपी आहे. तर सर्वप्रथम मी इथे तुम्हाला काय काय लागणार आहे यासाठी ते दाखवते. आपण जो पिझ्झा बनवतो त्यासाठी जे आपल्याला लागतं तेच साहित्य इथे लागणार आहे. इथे कांदा घेतलेला आहे मी, जसं आपण पिझ्झासाठी कट करतो अगदी तसंच कट करून घेतलेला आहे. इथे शिमला मिरची घेतलेली आहे, टोमॅटो घेतलेला आहे. माझ्याकडे आता जे साहित्य अवेलेबल होतं तेच मी घेतलेलं आहे. तुम्ही यामध्ये कॉर्नसुद्धा घेऊ शकता, सोयाबीनसुद्धा घेऊ शकता. ओके. आणि इकडे ब्रेड घेतलेला आहे, टोमॅटो केचप घेतलेला आहे, चीज घेतलेला आहे. त्यानंतर हे आहे चिली फ्लेक्स, हे आहे ऑर्गॅनो पिझ्झा सीझनिंग जे आपण वरून नंतर घालणार, आणि हे आहे स्पाइस मिक्स. तर हे आणि त्यासाठी लागणाऱ्या सॉसेसमध्ये मी घेतलेला आहे pizza and pasta sauce readymade, तो घेतलेला आहे इकडे. तर चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. प्रथम फ्रेंड्स मी इकडे ब्रेडला केचप लावून घेते. ब्रेडला केचप लावून इथे मी ब्राऊन ब्रेड यूज करते, तुम्ही व्हाईट ब्रेड यूज करू शकता. त्यानंतर मी इथे पिझ्झा सॉस लावणार आहे. पिझ्झा सॉस लावून घेते. पिझ्झा सॉस लावलेला आहे. आता यावर मी चीज स्प्रेड करणार आहे. इथे मी चीज घातलेला आहे. यावर आता मी कांदा घालते, शिमला मिरची घालते, टोमॅटो घालते. टोमॅटो घातलेला आहे, पाहू शकता. आता वरून मी पुन्हा चीज घालणार आहे.
चिली आता वरून मी चिली फ्लेक्स घालते. चिली फ्लेक्स घालते. आता हे पिझ्झा सीझनिंग वगैरे हे मी नंतर शेवटी घालणार आहे. सेम असंच मी हे पण रेडी करून घेते. टोमॅटो केचप लावून घेतला, पिझ्झा सॉस लावून घेते. सॉस लावून घेतला. आता मी यामध्ये चीज स्लाइस वापरते. एकामध्ये मी ते वालं वापरलेलं क्यूब्सवालं, यामध्ये मी आता सर्वप्रथम चीज स्लाइस वापरते, त्यानंतर वरून मग मी क्यूबवालं वापरेन. मी इथे चीज स्लाइस घातलं, यावर घालते आता कांदा, त्यानंतर शिमला मिरची. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे ही, लहान मुलं अतिशय आवडीने खातात आणि हे अगदी हेल्दी आहे. यामध्ये मी ब्राऊन ब्रेड यूज केलेला आहे, आपला मैदा बिलकुल पण नाही आहे यामध्ये. ठीक आहे, आता मी टोमॅटो घालते. टिफिनसाठी सुद्धा मस्त आहे ही रेसिपी. आता मी वरून यावर चीज घालते. माझ्याकडे आता फक्त शिमला मिरचीच होती म्हणून मी फक्त शिमला मिरची घातली आहे. तुम्ही कॉर्न पण घाला यामध्ये, अतिशय कलरफुल होईल आणि जास्त हेल्दी आणि टेस्टी पण होईल. आपण बाहेर जो पिझ्झा मिळतो त्यामध्ये ज्या ज्या व्हेजीज वापरतात त्या सर्व तुम्ही यामध्ये वापरू शकता. इथे मी चीज घातलेलं आहे. आता मी यामध्ये घालते चिली फ्लेक्स.
मी रेडीमेड चिली फ्लेक्स आणले, तुम्ही घरीसुद्धा चिली फ्लेक्स रेडी करू शकता. आपली सुकी लाल मिरची जी आहे ना, थोडीशी अशी तव्यावर रोस्ट करायची आणि मिक्सरला लावायची. ओके, आणि मग हे झालं, हे बघा हे रेडी झालेलं आहे. आता हे झाल्यानंतर मी पॅन घेणार आहे आणि त्यामध्ये हे ठेवणार आहे. मग आपलं चीजसुद्धा छान वितळलं की मग मी गॅस ऑफ करून तुम्हाला दाखवते. हे बघा किती यमी दिसते ना. चला तर इथे मी गॅस ऑन करून पॅन ठेवलेला आहे. पाच मिनटं तरी आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे प्री हीटवर. नंतर मग छान असा गरम झाला पाच मिनिटानंतर मग आपल्याला हे त्यामध्ये ठेवून ठेवायचं आहे शिजायला. फ्रेंड्स, इथे आपला पॅन छान गरम झालेला आहे. आता मी ह्याच्यावर हलकंसं ऑइल घालते आणि हे ब्रश करते हलकंसं. ओके, अगदी हलकंसं ऑइल घालून थोडंसं असं ब्रशने मी स्प्रेड केलेलं आहे. आता यामध्ये मी पिझ्झा घालते, हा आपण प्रिपेअर केलेला. मीडियम आच ठेवायची आहे आता. ओके, आता वरून मी लीड ठेवते. आपल्याला यामधून दिसेल की वरून आपलं चीज हे छान मेल्ट झालं की आपण गॅस ऑफ करायचा. बस आपल्याला तेवढंच करायचं आहे. थोडंसं एक पा सहा सात मिनटं लागतील आपल्याला. ठीक आहे, मग हे झालं की मग मी तुम्हाला दाखवते. तर फ्रेंड्स, पाच एक मिनटं झालेली आहेत. आता मी हे लीड ओपन करून पाहते. चीज छान असं मेल्ट झालेलं आहे. आता मी गॅस ऑफ केलेला आहे. आता मी हे डिशमध्ये काढते. पाहू शकता किती यमी दिसते. तर हे पहा फ्रेंड्स, बघा किती मस्त यमी दिसते की नाही. आता यावर मी पिझ्झा सीझनिंग आणि पिझ्झा ऑरेगानो घालणार आहे. आणि पिझ्झा ऑरेगानो ऑप्शनल आहे, तुम्हाला पूर्णपणे हेल्दी रेसिपी हवी असेल लहान मुलांसाठी तर तुम्ही हे अवॉइड पण करू शकता. चला तर बघ, आता मी थोडं थोडं घालते. हे मी घातलेलं आहे पिझ्झा ऑरेगानो, पिझ्झा सीझनिंग.
तर हे पहा फ्रेंड्स, माझा पिझ्झा ब्रेड रेडी आहे. तर हे पहा फ्रेंड्स, माझा पिझ्झा ब्रेड एकदम रेडी आहे खाण्यासाठी. दिसतोय ना एकदम यमी, मस्त, टेस्टी. लहान मुलं आवडीने खातील हा पिझ्झा. घरच्या घरी बनवू शकता. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. टिफिनसाठी सुद्धा मस्त रेसिपी आहे ही. तर तुम्हाला माहिती आहे, तुम्ही नक्की बनवाल. तर एक बाईट खाऊन बघते. हम्म, मस्त. चला तर मग फ्रेंड्स, भेटूया माझ्या पुढच्या रेसिपी सकट एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंतसाठी बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या सर्वांनी. छान छान खात राहा आणि माझे व्हिडिओ पाहत राहा. Bye bye.